नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. हा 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 थांबा जरासं, तुम्ही हा विषय तर पाहताय, थंबनेल पाहूनच हा व्हिडिओ पाहताय, पण व्हिडिओ हा नवीन आपला जो चॅनल पाहणारे आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे तिला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबचे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच मिळतील. मित्रांनो, लागलीच आपल्याला तिथे जिथे आपण कमेंट्स असते त्याच्या बाजूलाच तिथे एक असं सरकवलं तर हाईप म्हणून येतं, तिथे हाईपसुद्धा करत चला. हाईप केल्याने काय होतं, यूट्यूब आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवतं, यूट्यूबच स्वतः पोहोचवतं. यूट्यूबच्या ऑर्गोरिदममध्ये एक नवीन बदल आहे, नवीन ह्याच्याकरता हाईपचे पॉईंट्स असतात आणि ते जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतात. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. आजचा जो विषय आहे तो मीटिंग. तर मित्रांनो, आज बैठक संपन्न झाली. आज बैठक 26 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता कामगार मंत्री महोदय मंत्रालय पहिला माळा या ठिकाणी बैठक आयोजित होती. ही बैठक मुरबाड बदलापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांच्या पत्रावरती संघटना महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मण भोसले साहेब यांनी हे पत्र दिलं होतं की सुरक्षा रक्षकांच्या विविध प्रश्नावरती बैठक आयोजित करण्याबाबत, आणि आमदार साहेबांनी तसे पत्र मंत्री महोदयांना दिलं होतं. तसं पाहायला गेलं <laughs> तर हे पत्र जानेवारी महिन्यामध्ये दिलं होतं आणि मार्चमध्येच बैठकसुद्धा आयोजित झाली होती, परंतु काही कारणास्तव ती बैठक पोस्टपोन झाली आणि आत्ता ही ऑगस्टमध्ये बैठक सुरू होती. बैठक सुरुवात झाल्यानंतर बैठक जशी सुरुवात झाली, मंत्री महोदय आले, आमदार साहेब आले आणि आमदार साहेबांनी जशी सुरुवात केली, उशिरा का होईना पण बैठक लागली, तर मंत्री महोदयांनी अक्षरशः मिश्किलपणे हसून क्षमा मागितली की आमच्याकडूनच दीर्घाई झाली, आम्हीच क्षमस्व आहो असे म्हणाले. मग सुरक्षा रक्षकांच्या प्रश्नाविषयी कथोरे साहेबांनी सुरुवात करून दिली की ह्या मीटिंगमध्ये जे प्रश्न आहेत, जे प्रश्नावली जे आहेत, जे मुद्दे जे आहेत ते मुद्दे आपले डिसेंबर आणि जानेवारी याच्या पाठीमागचे होते. त्याच्यानंतर जो मुद्दा उपस्थित झालेला आहे त्या मुद्द्यावरती सुद्धा याच्यामध्ये चर्चा व्हावी आणि ह्या बैठकीमध्ये चर्चा झाल्यानंतर त्या मिनिट्समध्ये यावेत अशी त्यांनी मागणी केली. आणि मग तदनंतर कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांना बोलण्याकरता आमदार साहेबांनी सांगितले की ते जे मुद्दे सोडून आहेत ते मुद्दे थोडेसे ह्याच्यामध्ये घ्यावे. तर कामगार मंत्री यांनी लक्ष्मणराव भोसले साहेबांना आदेश दिला की तुम्ही बोलू शकता, काही हरकत नाही. मग भोसले साहेबांनी सुरुवातीचाच आपला जो प्रश्न आहे सुरक्षा रक्षकांचा, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी हे खाकी गणवेश परिधान करतायत, परंतु त्याच्यामध्ये जे सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक दिसण्यामध्ये तफावत आहे तो तफावत त्याच्यामध्ये असावा आणि याकरता जो लाल बूट आहे, लाल बेल्ट आहे, खांद्यावरती 2 स्टार आहेत, तर ते कशा करताना काय याच्यावरती चर्चा झाली. त्याच्यानंतर अध्यक्षांच्याकडे मंत्री महोदयांनी सांगितले की मंडळाने कशा पद्धतीने काय केलं आहे, मंडळाने ह्याच्यामध्ये काय काय बदल केलेत किंवा काय. तर अध्यक्षांनी सांगितले की 1995 सालामध्ये जी काही नियमावली होती ती नियमावली आत्ता लागू केली. मग कामगार आपले प्रतिनिधी भोसले साहेब यांनी सांगितले की आत्तापर्यंत त्याची अंमलबजावणी काय केली, त्याच्या नियमाचं पालन कुठंपर्यंत झालं आहे का, जे सुरक्षारक्षक मंडळाने कशा पद्धतीनं त्याचं कामकाज करायला पाहिजे होतं ते केलं का नाही. मग आता हा सगळा गोंधळ झाला आहे तर याच्यामध्ये काय. आणि त्यांना एक निदर्शनास आणून दिलं की सुरक्षा रक्षक मंडळ हे लेवी जास्त, सुपरवायझर आणि SOची लेवी ही जास्त जाते. तर लगेच मंडळाचे अध्यक्ष म्हणाले की हां, लेवी जास्त जाते कारण त्यांचा बेसिक जास्त आहे, पण लेवी ही जास्त जाते ना, हे तर त्यांनी मान्य केले की नाही. जर बूट जर काळाच बूट द्यायचा असेल, काळाच बेल्ट द्यायचा असेल आणि जर फीतच द्यायचं असेल तर त्याला पैसे तर जास्त लागणार नाहीत. म्हणजे सुरक्षा रक्षकाला जे पैसे लागतात सुरक्षा रक्षकाच्या लेवीमधूनच ते सगळं खरेदी होतं, तर मग यांची लेवी जास्त जाते जाते की नाही, मग त्यांना तसे ती लेवी परत करा. कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितले की मंत्री महोदय साहेब, त्यांना जी एक्स्ट्रा लेवी जी केली जाते त्याची तरतूद करा की ते परत करण्यासाठी. तुम्ही म्हणताय ना काय हरकत नाही, सुपरवायझर तशा पद्धतीने असावा, तशा पद्धतीने दिसावं का असं तुम्हाला वाटतं का? मग त्यांनी कामगार मंत्री महोदयांनी मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे आपलं रुख वळवला आणि सांगितलं की तुम्ही काय असं मंडळ बनवताय का नवीन की ह्याच्यामध्ये तफावत दिसावं. कारण जे उपसचिव आहेत, कामगार उपसचिव जे आहेत कापडणीस साहेब, यांनी सरळ सरळ सांगितलं की ह्याच्यासाठी आपल्या गृह डिपार्टमेंट म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचं ह्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आहे की सेम टू सेम तसंच दिसतात, पोलिसांच्या सारखंच सुरक्षा रक्षक आणि एकाच ठिकाणी ड्युटी करत असल्यामुळे त्याचे स्टार लावले आणि लाल बूट आणि लाल बेल्ट जर वापरला तर ते सेम तसेच दिसतात, मग त्याच्यामध्ये फरक दिसून येत नाही. आता इथं साईडला पुढं लोबो असूनसुद्धा स्टारची गोष्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी लगेच सांगितले की साहेब त्या स्टारमध्ये फरक आहे, पोलिसांचा जो स्टार आहे आणि आपला जो स्टार आहे त्याच्यामध्ये फरक आहे, ते सुद्धा सांगितलं. परंतु त्यांनी लगेच फिरवून सांगितलं की हे तुम्हाला मला माहिती आहे, सर्वसामान्यांना माहिती नाही. मग मंत्री महोदय हसले आणि मग अध्यक्षांना सांगितलं की यामध्ये काय तुम्हाला वाटतं की ते दिसला पण पाहिजे आणि पोलिसांचे जे काही नियमावली जे देत आहेत त्याच्या पद्धतीने ते दिसले पण नाही पाहिजेत. तर असा एक नवीन काहीतरी बनवा त्याच्यामध्ये आणि ते फरक झाला पाहिजे, दिसले पाहिजेत आणि चांगले दिसले पाहिजेत. तर मंडळाला त्यांनी त्या पद्धतीने सांगितलेले आहेत, आदेश दिलेले आहेत की मंडळाने त्याच्यामध्ये बनवून तो अहवाल शासनाकडे पाठवायचा आहे किंवा मंडळानं तसं बनवावं.
असं सुद्धा सूचना केली. त्याच्यानंतर आपले पुढेच आमदार साहेब आपले कथोरे साहेब म्हणाले की ठीक आहे, आता हे झालं तर मग पुढचा विषय होता की 27 मार्चचा GRचा, तो GRवरती सुद्धा चर्चा करण्यात आली. त्याच्यावरती सुद्धा जे परिणामी आणि अनुकंपा आहेत त्याच्यामध्ये बदल करावा अशी मागणी केली कामगार आपले नेते लक्ष्मण भोसले साहेब. त्यांनी सांगितले की ह्याच्यामध्ये तर आता चर्चा चालू आहे आणि त्याच्यामध्ये नक्कीच आम्ही बदल करू. आणि ते कारण हा GRचा विषय मित्रांनो पूर्णतः मीटिंगमध्ये प्रत्येक वेळी येत होता. कारण असं होतं की ज्या ठिकाणी आस्थापनावरती कारवाई करायला गेल्यानंतर किंवा तिथले परिणामिक सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आल्यानंतर किंवा एखादा सुरक्षारक्षक ज्यावेळेस मृत्युमुखी होतो त्याच्या कुटुंबामधल्या पाल्याला त्या ठिकाणी त्याला भरती करायचं असतं, अनुकंप तत्वावरती ते येतं, तर ते सगळं कामकाज ठप्प आहे. मी सुद्धा मंत्री महोदयांना सांगितले की साहेब इथंच नाही आहे, संपूर्ण महाराष्ट्रात ही भरती प्रक्रिया ठप्प आहे. तर ते अचंबन होऊन म्हणाले असं कसं काय बंद नाही व्हायला पाहिजे. इथं थोडंसं मलासुद्धा गोंधळ वाटला की मंत्री महोदय म्हणतायत ते बंद नाही व्हायला पाहिजे, मग अधिकारी वर्गाने असं काय केलं की हे बंद झालंय, मग त्याच्यामध्ये काय फेरबदल करायचा ते त्यांनी तशी सूचना दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये बदल होतोय, त्याच्यामध्ये बदल करून ते नवीन त्याच्यामध्ये काय काय बदल करून येत आहेत येत्या काळामध्ये. त्याच्यानंतर आले मग आपल्याला आमदार साहेबांनी सुरुवात केली की कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे. आमदार साहेबांनी खास करून हे सांगितलं की आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा 1981 पासून आहे. किती लोकांना तुम्ही न्याय देता आणि किती लोकांना तुम्ही कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने केले हे जरा त्या पद्धतीने सांगावं. किती आस्थापना नोंदीत आहेत आणि किती काय आहे. तर समोरून अधिकारी वर्गसुद्धा थोडासा गोंधळला आमदार साहेबांनी विचारल्यानंतर. तर भोसले साहेब म्हणाले साहेब त्यांच्याकडे आकडेवारी नसली तर माझ्याकडे आहे. आकडेवारी सहित भोसले साहेबांनी सांगितले की मुंबईमध्येच आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे 3300 आस्थापना नोंदीत आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त 1000 आस्थापना, त्यातल्यासुद्धा काय 1000 आस्थापनामधल्या 100-200 आस्थापना अशा आहेत की अर्धे सुरक्षा रक्षक मंडळाचे आणि अर्धे जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे जे सुरक्षा रक्षक काम करतात ठेकेदाराचे ते सुरक्षा रक्षक काम करतात. मग कायद्याची अंमलबजावणी कुठं प्रभावीपणे होते? मग अध्यक्षांनी सांगितले की प्रभावी आमच्याकडे स्टाफ नाही आहे. मग तो विषय तिथे आला, प्रभावीपणे स्टाफ नाही आहे तर मग स्टाफचं काय? मग मंत्री महोदयांनी याचं उत्तर दिलं की आमच्याकडे आम्ही प्रभावीपणे आता स्टाफ देण्याचं प्रत्येक मंडळानं रेकमेंडेड ज्या पद्धतीने केलेले आहेत, जेवढे पाहिजेत मागितले त्यांनी तेवढा आम्ही स्टाफ जो आहे तो पुरवणार आहे. आत्ता ऑन रेकॉर्ड त्याचं कामकाज चालू आहे, लवकरच त्याची जाहिरात काढून त्याचं सगळं ज्या काय पद्धतीनं स्टाफ कसा भरला जाईल, कशा पद्धतीनं तिथे लागणारा हा स्टाफ जो आहे तो TCS या आस्थापनाला दिलेत. कापडणीस साहेबांनी आवर्जून सांगितलं की जे आपण एक्झाम वगैरे घेतो किंवा कशा पद्धतीने करायचं ते करार कोणाशी केलं तर TCS या आस्थापनाशी आम्ही करार केलेला आहे आणि त्यांचा करार आता आमचा चालू आहे आणि आमचे बोलणं चालून येत्या काळामध्ये आम्ही त्यामध्ये जे रेकमेंडेड पदं जे आहेत त्याच्याप्रमाणे जाहिरात काढून ते आता स्टाफ भरती लवकरच करतो. लवकरच म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, आता खाडेसाहेब होते त्यांच्यापासून आता एक वर्ष झालं, आता इथून पुढे हे प्रोसेस व्हायला वेळ लागेल, परंतु स्टाफ देण्याचं त्यांनी मान्य केले की स्टाफ हा असलाच पाहिजे, त्याशिवाय कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. मग कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही तर मग जे नोंदीत आस्थापना आहे त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये तर केलं पाहिजे, त्याच्यामधल्या सुरक्षा रक्षकांना त्यांना न्याय दिला पाहिजे, हे प्रामुख्याने निदर्शनास आणून दिलं. त्याच्यानंतर मग आपल्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्याकडं तिकडं थोडासा रोख वळल्यानंतर रायगड जिल्ह्याचं तिथेसुद्धा मंत्री महोदयांनी आमचं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं की त्या ठिकाणी रायगडमध्ये आम्ही आता ऑब्झर्वेशन चालू आहे, त्याच्यामध्ये किती आस्थापना आहेत, काय आहेत आणि कशा पद्धतीनं आहे, तिथे किती काम करत आहे सुरक्षा रक्षक, आपले नोंदी सुरक्षा रक्षक कसे गेले पाहिजेत, जे वेटिंगवरचे आहेत तर त्याच्यावरती सध्या काम चालू आहे. तर त्या ठिकाणी जे काम करणारे आहेत तर तिथले मंडळाचे सेक्रेटरी गौरव नालेंदे साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांना सांगितले की तुम्ही कशा पद्धतीनं काम केलं ते मीटिंगमध्ये ठेवा. मग त्यांनी त्यांचा जो काही डाटा होता तो सांगितला की ह्या ज्या आस्थापना आहेत एवढ्या आस्थापना ते विषय काय आस्थापना आहेत त्या आस्थापनामध्ये जाऊन आम्ही सर्वे वगैरे सर्व काय केलं आहे. आता नोंदीत आस्थापना आहे त्याच्यावरती सुद्धा केलेलं आहे. येत्या काळामध्ये जसं मंडळाचं कायद्यामध्ये तरतूद आहे तर तसंच त्या पद्धतीने त्या कायद्याची तरतुदाची पत्रव्यवहार करणार, पत्रव्यवहार करून त्यांना बैठका मिटिंग लावून शोकांसुद्धा आम्ही देणार आहोत. म्हणजे येत्या काळामध्ये एक त्यांनी उदाहरण दिलं, हे रायगड जिल्ह्यामध्ये सांगितले, तर मी त्यांना म्हटलं की साहेब हे इथंच नाही आहे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये हाच प्रश्न आहे, हेच आहे की वेटिंगवरचे सुरक्षारक्षक संपणार कसे, आता जे भरती होऊन घातलेले आहेत ते संपणार कसे आणि तुम्ही नव्याने जर भरती करायचे म्हटले तर करणार कशी, हा पण प्रश्न निर्माण होतो. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या सगळ्या काय गोष्टी बैठकीमध्ये चालत होते. त्याच्यामध्ये ESICचा सुद्धा विषय आपण घेतला होता की सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारीला त्याच्या अधिकारी त्याच्या कुटुंबाला तो सुद्धा त्याच्यातून बाहेर पडल्यानंतर त्याचं कुटुंबसुद्धा बाहेर पडलं तर त्याच्या आरोग्याचं विषयाचं काय, तर ते म्हणाले की केंद्र शासनाचं ते सर्व काय आहे त्यांचं चाललं आहे की स्लॅब तो वाढवायचा, लवकरच तो स्लॅब वाढेल आणि ते सुद्धा होईल म्हणाले. इथंच तो विषय मित्रांनो संपतोय, कारण ते केंद्र शासनाकडे असल्यामुळे केंद्र शासनानं तो तसा मुद्दा हातामध्ये घेतला आहे, लवकरच ते म्हणाले की त्याच्याबद्दलसुद्धा होईल. त्याच्यानंतर मित्रांनो काय मुद्दे राहिल्यात का आणखीन बघतो, माझ्या जेवढं विषयाचं होतं की त्याच्यामध्ये नंतर परत आपले कामगार प्रतिनिधी लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी कलम 14 आणि कलम 15 म्हणजे याच्यामध्ये एनी सिक्युरिटी गार्ड आणि एनी पर्सन जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा बराचसाच खलबत झाली. कामगार मंत्री महोदयांनी ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला थोडा, सांगितलं की तुम्ही एनी पर्सन का नको म्हणताय, तुम्हाला फक्त सुरक्षा रक्षक, एनी सुरक्षा रक्षक म्हणजे फक्त मंडळात सुरक्षा रक्षकांनी यावं का, दुसरा जो आहे त्या जो त्या ठिकाणी सुशिक्षित आहे, चांगला शिकलेलासुद्धा आहे आणि तो पोलीस भरती, आर्मी भरती देतो, तर तसा तो सुरक्षारक्षक मंडळामध्ये येऊ नये का? तर कामगार नेते लक्ष्मण भोसले म्हटले येऊ दे ना साहेब, आम्हाला त्याच्याशी काय हे नाही आहे, तो तुम्ही घ्या, परंतु जो कायदा ज्याच्यासाठी बनलेला आहे तो सुरक्षारक्षक जो आहे त्याचं काय, त्याने यायचं नाही का, त्याच्यासाठी कायदा नाही आहे का, त्याच्याकडे किती पिळवणूक होते त्याची, किती पिळवणूक होते त्या सगळ्या काय गोष्टीची, ते आलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि मग त्यांनी सांगितले की हां ठीक आहे, आपण ते सुद्धा त्याच्यामध्ये हे सुद्धा विषय निघाला. त्याच्यानंतर परत मग 2006चा GR कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेबांनी सांगितले की साहेब 2006चा आणि 2014चा जो GR आहे तो GR सुद्धा असं सांगतो की शासकीय आस्थापनामध्ये सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक घेण्यात यावेत असं सुद्धा सांगितलं. तर कापडणीस साहेबांनी थोडासा त्याच्यामध्ये फिरवण्याचा सुद्धा प्रयत्न केला की हा फक्त न्यायालय, जे न्यायालय आहे त्याच्याकरता फक्त आहे की सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक त्या ठिकाणी घेण्यात यावेत, फक्त न्यायालयासाठी तसा उल्लेख त्याच्यामध्ये कुठे नाही आहे. परंतु जो GR आहे तो वाचूनसुद्धा त्यांना दाखवला आणि मंत्री महोदयांना सुद्धा दिला. त्याच्यामध्ये तो GR आहे की शासकीय आस्थापना असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे आणि हा सर्वांच्याकडेच आहे, सर्व कामगार प्रतिनिधींच्याकडे आहे, सर्वांच्याकडे आहे, पण तो अशा पद्धतीनं. मग आता हा शिरकाव जो महामंडळाचा होतोय, प्रायव्हेट ठेकेदारांचा होतोय, मग सुरक्षा रक्षक मंडळाचं का होत नाही? कारण प्रभावीपणे तिथे अंमलबजावणी नाही. म्हणूनच सुरुवातीपासूनच आहे की नोकरी वाचली पाहिजे हो, नोकरी फार महत्त्वाची आहे. आपली नोकरी जर टिकली तर इथून पुढे एक एक युनिट मित्रांनो कमी होत चाललेत, एक एक जागे झाले पाहिजे मित्रांनो, कमी कमी होत चाललेत. हे शासनाचं ध्येय दृष्टिकोन जसं आहे, या अधिकारी वर्ग ते कशा पद्धतीनं काम करतायत, कधी कधी मिसगाईडसुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत. तो GR समोर समोर त्याच्यामध्ये उल्लेख आहे सुरक्षा रक्षक मंडळाचा आणि ते म्हणतात की फक्त न्यायालयीनच त्याच्यामध्ये आहे, दुसरं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. मी होतो त्यावेळेस असं असं ते सर्व सांगत होते. म्हणजे मित्रांनो काय थोडंसं ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं हे काम करतात की बाबा त्या BMCमधला सुद्धा विषय काढला की साहेब तुम्ही कायद्याची अंमलबजावणी म्हणताय तर त्या BMCमध्ये बघा 300 सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक आहेत आणि 3000 प्रायव्हेट ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक काम करतायत, त्याचं काय? मग त्यांनी सांगितले की ह्याच्यावरती कसं तुम्ही काम करता? मग अध्यक्षांना त्यांनी रूप वळवला. आता कापडणे साहेबांना ह्या सगळ्या काही गोष्टी मग अध्यक्षाकडे आले, सांगा अध्यक्ष साहेब. मग अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम चालू आहे, काम आम्ही सगळं हे केलेलं आहे. त्यांनी रेकमेंडेड केलं आमच्याकडे की आम्हाला एवढे एवढे माणसं पाहिजे, तर त्या सुरक्षा रक्षक मंडळाकडे माणसंच नाही आहेत. अशा आस्थापनांना माणसं देण्याकरता ते काय 500 200 लोकं मागत नाहीत, 1000-2000 लोकं पाहिजेत त्यांना. तर 1000-2000 लोकं साहेब कुठून हे होणार? आणि मग त्यांनी सांगितले की ह्याचा अहवाल एक बनवा, ह्याचं तुम्ही काय काय कशा पद्धतीनं ते केलेलं आहे आणि ते लवकरात लवकर पुटअप करून मंत्री महोदयांना पाठवा. असं मंत्री महोदयांनी सांगितले की तो जे सगळ्या काही गोष्टी आहेत ते आमच्याकडे पाठवा. बृहन्मुंबई आणि जे आहेत BMCमधले जे सुरक्षा रक्षक त्याच्या सर्व काही गोष्टी. <clears throat> म्हणूनच मित्रांनो विषय या काय सर्व भरपूरसं अजून त्याच्यामध्ये चर्चा झाली. सर्वसाधारणपणे जे चर्चा होती ती ह्या सर्व काही चर्चा झाल्या. आपल्या सुरक्षारक्षक महाराष्ट्रातल्या सुरक्षारक्षकांनासुद्धा या सगळ्या काही गोष्टी प्रामुख्याने आपली नोकरी वाचली पाहिजे, महामंडळाचं अतिक्रमण चाललं आहे ते थांबलं पाहिजे, प्रभावीपणे आपल्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज आपले इतके सुरक्षारक्षक काम करतात ते हळूहळू कमी होत चाललेत हो. जिथे आपले 25,000, 22,000, 20,000 असे परिस्थिती होते. त्यामुळे कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे आपली नोकरी पहिली वाचली पाहिजे मित्रांनो. आणि नोकरी वाचवली तर कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली तर आपली नोकरी टिकू शकते. आणि म्हणूनच मित्रांनो भरपूरसे आपले आमदार किसन कथोरे साहेब यांनी आपल्याला परत एक असं आश्वासन दिलं की आज जी बैठक झाली तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, हे बैठक झाली याच्यामध्ये आता तुर्तास आपण पाहिलं की कशा पद्धतीनं काय होतं आहे ते चांगल्या पद्धतीनं मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहेत आणि सगळ्या ह्या मिटिंगचे मिनिट्स येऊ दे. आणि आम्हाला सर्वांना थांबवून त्यांनी सांगितलं की ही बैठक ही अशा पद्धतीनं सुरक्षा रक्षकांचे प्रश्न त्यांनी मुरबाड म्हणजे मुरबाड आणि बदलापूरमध्ये एवढे सुरक्षा रक्षक आहेत की साहेबांना रोज जाऊन भेटत असतात, त्यामुळे साहेबांना माहिती आहे की ते प्रश्न काय आहेत सुरक्षा रक्षकांचे, महाराष्ट्रातले प्रश्न काय आहेत. त्यामुळे आमदार किसन कथोरे साहेबांनी शेवटी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुमची रोजीरोटी वाचेल, तुमचा पगार चांगला होईल, त्या सुरक्षा रक्षकाला सर्व काही चांगल्या गोष्टी भेटतील. मी फक्त आता कामगार मंत्री महोदयाकडे प्रश्न मांडले, तुमचे प्रश्न खूप चांगले आहेत, तुमचे प्रश्न हे सुटले पाहिजेत, रोजीरोटी वाचली पाहिजे, वेळ पडल्यास आपण मुख्यमंत्र्याकडे सुद्धा बैठक लावू अशा आश्वासने त्यांनी दिले की वेळ पडले तर मुख्यमंत्र्याकडे जाऊ, पण सुरक्षा रक्षक आणि त्याचं कुटुंब हे अबाधित राहिलं पाहिजे, त्याची रोजीरोटी अबाधित राहिली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, तो सन्मानानं या समाजामध्ये वागला पाहिजे, राहिला पाहिजे, असं सुद्धा काम आपले आमदार किसन कथोरे साहेब बोलले. मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी आपल्या पाठीशी आहेत. आपणही सुद्धा आपल्या संघटनेशी, आपल्या आमदार साहेबांच्या पाठीशी नेहमी राहिलं पाहिजे. आपण एकजूट होऊन आपण हे लढलं पाहिजे. येत्या काळामध्ये जाता जाता तर तुम्ही म्हणाल की साहेब ते किमान वेतनाचं काय झालं ते विचारलं नाही आहे का? हो, ते बैठकीमधला तो विषय नव्हता ना, तो विषय फार वेगळा होता. ते चर्चा करण्याकरता वेळ तरी बैठक 1 तास चालली मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं, 1 तास गडबड झाली, अर्धा तासात संपायची मीटिंग, 1 तास बैठक झाली. परंतु त्याच्याविषयी मी तुम्हाला नंतर देणार आहे की ती दिवाळी गोड होणार आहे असं चिन्ह आहेत. येत्या काळामध्ये चांगल्या काही गोष्टी आपल्याला घडतील, पण सुरक्षा रक्षकाने जागृत राहिलं पाहिजे, आपली रोजीरोटी वाचली पाहिजे ना. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया.